मला एवढंच कळत होतं की आपण जर सोल्युशन नाही काढलं आपल्यासाठी, तर जगात आपल्यासाठी येऊन कोणी सोल्युशन नाही काढणार किंवा आपल्याला कुणीच मार्केट नाही देणार. आणि जी मी माझं एज्युकेशन किंवा माझं शिक्षण कंप्लीट करताना जी मी हलाखीच्या परिस्थितीमध्ये काढलं आणि म्हणून मग मी ती गोष्ट पाहिली की नाही, आता बस झालं, काही का होईना, कोण आपल्याबरोबर नाही आलं तरी चालेल, पण आपण स्वतः जिद्दीवरती लोकांना एकत्रित करून पुढे जायचं. म्हणून काही आमच्या गावातले 20 शेतकरी होते, त्या लोकांना आम्ही सोबत घेतलं. लोक पहिले तर काय की लोकांची मानसिकताच नाही की आपण थेट विक्री केली पाहिजे. त्या लोकांची आम्ही समजूत काढली, त्या लोकांना आम्ही ट्रेनिंग दिली की बाबा नाही, आपल्याला करायचं आहे, आपण आपलं प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केलाच पाहिजे. आणि मग त्याची पूर्ण आम्ही बांधणी केली आणि मग आम्ही स्टार्ट केलं. इनिशियल लेवलला लोकांना, शेतकऱ्यांना कनेक्ट करणं हा एक मुख्य चॅलेंज होता. दुसरा काय की आपण जिथं मार्केट लावतो तिथं मार्केटिंग आपण कशा पद्धतीने केली पाहिजे. पण आपण तिकडे जाऊन stall लावते, मार्केट लावते, सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण जर कस्टमरला कळलंच नाही की इथं असं मार्केट लागतंय तर ते लोक येऊ शकत नाही. मग तो एक आम्हाला चॅलेंजेस आम्ही हे केला. मग त्याच्यानंतर आम्ही डिजिटल मार्केटिंग, काही टेक्नॉलॉजी, नवीन नवीन शेतकऱ्यांना जोडणं, त्यांचं कम्युनिकेशन स्किल बिल्ड करणं, त्यांना ट्रेनिंग करणं, हे सगळे आम्ही छोटे छोटे प्रॉब्लेम आम्ही त्यातून आयडेंटिफाय केले आणि त्याला छोटे छोटे सोल्युशन आम्ही काढले.